अखंड लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी 45 उपाय. लक्ष्मी श्री हरी विष्णू म्हणजेच तिच्या पतीसोबत जर राहिली तर ते दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 1. रोज सकाळी स्नान केल्यानंतर देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलशात हळदीचे पाणी भरून ठेवावे. त्यानंतर मनातल्या मनात देवी लक्ष्मीचे आवाहन करावे. काही काळ पाणी तसेच ठेवावे आणि त्यानंतर घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि धनधान्य कमी पडू देत नाही. 2. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्त लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावे. रोज शक्य नसल्यास किमान मंगळवार, शुक्रवार दर महिन्याची पौर्णिमा या तिथींना अवश्य करावी. 3. रात्री दहीभात शक्यतो खाऊ नये. लक्ष्मीची अकृपा त्या व्यक्तीवर होते. 4. व्यवसाय वृद्धीसाठी शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल रंगाच्या वस्त्रात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावे. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. यामुळे निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्या व्यापार व्यवसाय विक्रीत वाढ होते. 5. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडे भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. देवीच्या 7.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. यामुळे धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभर होते. 6. नवीन व्यवसायात उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, समुद्र, तलाव किंवा विहीर या ठिकाणी जाऊन एखादा फळ आणि पैसे नारळ अर्पण करावे. यामुळे कामामध्ये यश येते. 7. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला द्यावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देव्हाऱ्यात लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या बाजूला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला लावावा. 8. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचक स्तोत्र रोज वाचावे. रोज शक्य नसल्यास मंगळवारी अवश्य वाचावे. यामुळे पैशाचे मार्ग खुले होऊन कर्जमुक्ती होते. 9. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला हवी. 10. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग अजिबात असू नये. 11. कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरायला हवी. 12. दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पानं घ्यावी आणि त्याची रोज पूजा करावी. 13. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा, अगरबत्ती लावावी. घरामध्ये निरंतर लक्ष्मीचा वास यामुळे राहतो. शक्य झाल्यास दिवे लागणीच्या वेळेला कमळगट्ट्याला माळेवर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र यांचे प्रत्येकी एक माळ जप करावा. एक महिन्यातच तुम्हाला याचा चांगला अनुभव येईल. 14. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावं. गुरुवारी तुळशीला थोडं दूध घालावं. यामुळे लक्ष्मी कायमस्वरूपी घरात वास्तव्य असते.
15. घरात किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजव्या पाय घराबाहेर काढून निघावं. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या गरजवंत व्यक्तीला पैसे देऊन आपल्या कामासाठी जावं, यश मिळेल. 16. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार, शुक्रवार व सोबतच विष्णूंची उपासना देखील करावी. म्हणजे रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावं. 17. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. 18. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. 19. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. 20. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. 21. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. 22. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. 23. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. 24. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनलेल्या कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. 25. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मीची माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. 26. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. 27. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्राची अष्टलक्ष्मी या आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहतील.
आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीच्या आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांना बरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. 29. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. 30. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी झाडू वापरतो, तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. 31. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मीमाता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. 32. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. 33. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. 34. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. 35. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे नैवेद्य दाखवून वाटावा. 36. कमळाच्या फुलाच्या बीजाला कमलगट्टा म्हणतात. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन म्हटले जाते. त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास राहतो असेही म्हणतात. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमलगट्टा माळ वापरतात. तिच्या वापराने जप करतात. महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना करण्यासाठी आपण जशी रुद्राक्ष माळ वापरतो तशी कमलगट्टा माळ विशेषतः लक्ष्मीचे उपासक वापरतात. 37. कमळगट्टाची माळ धारण केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्यास माता लक्ष्मीची कृपा होते आणि जीवनात सुख समृद्धी राहते. 38. व्यवसायात प्रगतीसाठी दुकान, कार्यालय किंवा कामाच्या ठिकाणी छोट्याशा देव्हाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्याला कमलगट्टेचा हार घाला आणि नंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा करा. असे केल्याने व्यवसायात चांगली प्रगती होते आणि देवालक्ष्मीची कृपाही राहते. 39. कमळाच्या बियांची अर्थात मखणाची खीर आणि कमलगट्टेची माळ किंवा लक्ष्मीला अर्पण करा.
देवीला लक्ष्मी मातेला तिच्या आवडतीच्या नैवेद्य अर्पण केल्याने ती नक्कीच प्रसन्न होईल आणि तिच्या कृपा आशीर्वादाने आर्थिक समस्या दूर होतील. तसेच नोकरी व्यवसायात चांगली प्रगती होईल. 40. कोणत्याही शुभ दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. देवघरात महालक्ष्मी समोर आसनावर बसावे. तांदळाचे 21 दाणे हळदीमध्ये थोडेसे पाणी मिसळून पिवळे करून घ्यावेत. सर्व दाणे अखंडित न तुटलेले असावेत. त्यानंतर हे दाणे एखाद्या लाल रंगाच्या रेशमी कापडात बांधून घ्यावेत. त्यानंतर हे रेशमी वस्त्र लक्ष्मीसमोर ठेवून लक्ष्मीची आणि यांची विधिवत पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ही सामग्री घराच्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवावी. या उपायाने धन संबंधित अडचणी दूर होण्यास मदत होईल. 41. श्री जगतप्रसूते नमः मंत्राचा जप सकाळ संध्याकाळ कमलगट्टाच्या माळेने केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते. सोबतच माता लक्ष्मीचा कोणत्याही मंत्राचा या माळेने जप केल्यास माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो, शत्रूंपासून बचाव होतो. 42. शुक्रवारी मखानाच्या 108 बिया आणा आणि तूप किंवा मधात भिजवा. यानंतर छोटासा यज्ञ करून त्या बियांची 108 वेळा आहुती द्या. हा उपाय 21 वेळा सतत करा. असे केल्याने घरात सुख शांती राहते आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच हळूहळू आर्थिक संकटही दूर होते. 43. कमलगट्टा माता लक्ष्मीसमोर ठेवा आणि विधिवत प्रार्थना करा. यासोबत कमलगट्टाच्या माळा घालून कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यानंतर कमलगट्टाला कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. 44. लक्ष्मीला आवडणारे सर्व पदार्थ जसे की डाळिंब, पेठे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावे. लक्ष्मी चंचल आहे म्हणून सरस्वतींची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलयुगी आहे. इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमावला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिकच लक्ष्मी निरंतर टिकून राहील. 45. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख फुंकावा. घरात लक्ष्मी चिरंतर नांदेल. रोज सायंकाळी पूजा केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य निघून जाते. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.